शुक्रवारी ठाण्यातील काही भागांचा पाणीपुरवठा 24 तास बंद. ठाणे महानगरपालिकेला मेसर्स स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा शुक्रवारी दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून ते शनिवारी दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या शटडाऊन कालावधीत स्टेम प्राधिकरण योजनेमधील देखभाल दुरुस्ती करणे व पिंपळास येथील शुद्ध पाणी वाहून नेणारी 1530 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीवर गळती थांबविण्याची आवश्यक कामे करण्यात येणार आहेत. तसेच ठाणे महानगरपालिकेच्या पिसे व टेमघर शुद्धीकरण केंद्रातील उच्चदाब सबस्टेशन, पंपिंग मशिनरीची तातडीची निगा, देखभाल, दुरुस्ती व इतर तातडीची कामे करण्यासाठी महापालिका स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेचा व मेसर्स स्टेम प्राधिकरणाच्या योजनेचा 24 तासाचा शटडाऊन घेणे आवश्यक आहे. परिणामी शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते शनिवार सकाळी 9 वाजेपर्यंत घोडबंदर रोड, लोकमान्य नगर, वर्तक नगर, साकेत, ऋतू पार्क, जेल, गांधीनगर, रुस्तमजी, सिद्धांचल, इंदिरानगर, रुपादेवी, श्रीनगर, समतानगर, सिद्धेश्वर, इटर्निटी, जॉन्सन, मुंब्रा व कळव्याच्या काही भागात 24 तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहील. सदर कपातीच्या कालावधीत नागरिकांनी पाणी काटकसरीने वापरून ठाणे महापालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.